या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे आधार critical care hospital, Vijapur road, Solapur. Solapur शहरातील होटगी रोडवर नवीन उदयास आलेल्या क्रोमा शोरूममध्ये धाडशी चोरी झाल्याची घटना घडली आहे. सदरची घटना ही शुक्रवार दिनांक 30 मे 2025 रोजी रात्री घडली असून सकाळी कामावर आलेल्या कर्मचाऱ्यांना पाठीमागील दरवाजा उघडल्याचे निदर्शनास आलं. त्यानंतर चोरी झाल्याची घटना निष्पन्न झाली आहे. दरम्यान या घटनेत अंदाजे 79 महागडे मोबाईल, ज्याची किंमत 40 लाख असल्याचे बोलले जात आहे. या घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस घटनास्थळी दाखल होऊन सविस्तर माहिती घेतली आहे. सदरची घटना ही CCTVमध्ये कैद झाली असून आता अज्ञात चोरट्यांना पकडण्याचे पोलिसांसमोर आव्हान असणार आहे. सर्व सोयी सुविधा, कॅमेरे, रात्रीचे वॉचमॅन असतानाही अशी धाडशी चोरी झाल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सध्या पोलीस या चोरट्यांचा कसून तपास करत असून लवकरच या चोरट्यांचा पर्दाफाश होणार असल्याचे पोलिसांनी सांगितलं आहे.